नमस्कार.
केला आज किती नंबर केला आज?
हा क्या तिसरा नंबर केला.
अं, कसं काय म्हणाल तुम्ही? म्हटलं गुलालच नव्हता का आतापर्यंत?
गुलालच नव्हता, बंदीनंतरचा पहिला गुलाल, गावाला पण आणि बैलाला पण.
अरे वा, म्हणजे गावात सगळे खुश असतील.
खुश असेल.
म्हणजे गाडीला आपल्या फायनल नाही आतापर्यंत?
नाही नाही, पहिलाच पहिला.
आपण कधी घेतलाय काय?
एक दोन महिने झाले घेतलेला.
त्यांच्याकडे पण नव्हतंच फायनल.
त्यांच्याकडे पण नव्हतं. गट गट काढला तर आपला
गट काढलेलं दोन वेळा. आपल्यापाशी पहिला गट आणि पहिलंच फायनल.
मार खायला सीमेला.
तुम्हाला पारख झाली, पारख केली होती तुम्ही, पळणार आज नव्हते.
हा, पारा केलं. बघत होतो बैल आम्ही बरेच मैदान आणि त्यानंतर खरेदी केली.
हा, आज पायरा कोणावर गेला होता?
गुड्डीतून मात्रे, सागाव डोंबिवली, नितीन ड्रायव्हर आवारोड यांचा पक्षा.
अरे वा, नियोजन चांगलं होतं. कसं झालं नियोजन, कुणी केलं नेमकं?
ते आमचे बैलाचे मालक आहेत गोविंद ड्रायव्हर सांगवी, अं, त्यांचे रिलेटिव्ह आहेत ते नितीन ड्रायव्हर, त्यांच्या थ्रू झाला पाहिजे.
हा. हम्म. अं, आता आता मला वाटतं पायऱ्याचं काय ही नाही ना, आता नियोजन होतीलच खट्ट.
अडचण नाही ना आता. हो
कसं तुमचं फिलिंग होतं गटालाच? गटाला जाणवलाच गाडीला स्पीड लावली
हो, स्पीड लागलेलं गटाला सुट्टा दोन छकड्यानं ग- गट पास केला.
होय ना आज?
हा.
अं, काय सांगाल इथनं पुढे कशी नियोजन राहते?
आता काय मोठं पायऱ्याचंच पाहिजे नियोजन आहे. इतके दिवस पायऱ्याला अडचण होत होती, आता पैरे होते असं वाटतंय.
होय ना?
हा.
नाव काय होतं पहिलं सगळ्यात सांगितलं तुम्ही पहिल्यांदा?
मोहरे नाव होतं, आपण तिचं चेंज करून bavrya केले.
बावरे गेलं का?
bavrya.
बावऱ्या आज गावातली पण खुश असतील सगळी.
हो, सगळे गावातली खुश आहेत.
किती जणांचा बैल आहे नेमका?
अं, सात जणांत बैल आहे.
सात जणांचा आहे बैल. पण बैलांना आज नाव केलं आहे का नाही?
नाव केलं, नाव
आता पण पहिलं होत नव्हतं म्हणजे नेमकं काय व्हायचं?
अं, पैर होत नव्हते म्हणजे आता बैल अंतर असल्यामुळे अं, छा- बरेच अडचण येत होत्या.
हा.
उगाच वासरं घेऊन पळणे, गाडी बांधून पळणे, अशाच बैल पळत होता इतक्या दिवस.
हम्म, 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 हम्म. मग आतापर्यंत वाटते आज तुम्हाला सकाळी वाटलं होतं निघताना की आज नंबर
निघताना त्या आज मोठा पायरा झाला, त्या मोठ्या दिवस काहीतरी आशा होती.
हा, आता महत्वाचं म्हणजे महाराष्ट्र केसरीचा किताब भेटला, ती पण बैलाला फर्स्ट टाइम आहे का नाही, त्याच्याबद्दल काय बोलाल?
फर्स्ट टाइम काय खूप आनंद झाला, खूप दिवसातनं अं, यश मिळालं, सगळ्या पोरांच्या कष्टाला च- चीज झाला आज.
हा,
आणि देवीचा आम्हाला खूप मोठा आशीर्वाद भेटला आज किन्ही गावच्या मैदानात महाराष्ट्र केसरी.
मस्त.
होय का?
हम्म.
नाही, बैल चांगला आला बरं का. मला वाटते आता आता नाही बैलाला अडचण व्हायची, तुम्हाला आताच फोन चालू झाले असतील.
नाही आता नाही पण हो, आता पण झालं.
आता सगळं जरा पुसेगावचं एक मोठं मैदान आलं पुढे, त्याच्याबद्दल काय बोलाल जरा?
नाही, पुसेगावच्या मैदानात आम्ही अं, कालच म्हणलेलं चांगला पायरा करू, पैरे पण होत नाही ते म्हणलं वा पहिल्यांदा.
गुलाल झाला पाहिजे म्हणलं, पहिल्यांदा चांगला पायरा करायला बैल पोहतोय
हा, आणि
हम्म.
आणि आज
आज दाखवून दिलं.
आज दाखवून दिलं.
बैलानं गुलाल केला आणि प- पहिल्यांदाच गट काढलाय आज.
हा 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 हा
घेतल्यापासून चार पाच मैदान खेळली.
हा
पण उगाच अं, एक दोन नंबर उतरायला.
हा हा
घेतल्यापासून एक चार पाच मैदान खेळली आम्ही, पण काय मोठी गाडी आमच्यात लागायची, त्या गाडीला घासायचो.
हा काय इकडे तिकडे व्हायचं ना. हा, म्हणजे बैल पळत होता चांगला.
असं बैल पळत होता, बैल पळत होता, पैर होत नव्हतं बैलाला.
हा हा आता मला वाटतं आता थटाच नाही तुम्ही.
आता आता नाही, आता बैल आणि अं, अं, डावीनं आपला फिटते, डावीचा पब्लिकनं पब्लिकनं बी पळतो डावीनं,
हा हा
एक हा, एक.
एक खान फिटते बैल डावीचा.
अरे वा,
उजवीनं पण पळतो आपण, फेऱ्या काढले उजवीनं पण मैदान कधी आणला नाही उजवीनं.
हा,
आजचं कसं वाटली तुम्हाला? आजची जोडी कशी वाटली ती सांगा.
आज जोडी एक नंबर सुट्टी आली.
केली दोन चकडे नाही, दोन चकडे.
किती फरक आलं तरी?
आमच्या मनात होतं आज एक नंबर करावा, पण आमची जरा सुट्टीत गलती झाली.
टांग्यातून टांग्यात
तुम्हाला फायनल वाटलं होतं आज करेल गाडी
आज आमच्या ध्यानी मनी नव्हतंच आमच्या आज फायनल होईल म्हणून.
जशी
और म्हणजे महाराष्ट्र केसरीच्या हिशोबाने आलाच नव्हता.
जशी फायनल गाडी मारली ना,
आणि आलोच नव्हतो आम्ही, आलोच नव्हतो आणि
कसं वाटलं तुम्हाला बाबा फायनल सेमी झाले तुम्ही डबल खुश झाला चला.
डबल खुश झालो आणि
हा
गटाला पण तीन नंबर तासाने पडलो, फायनलला पण तीन तासाने पडलो.
हा
फायनलला बी तीन पडलो,
आता आपलं एक किंवा दोन नंबर आपला होणार आहे.
हा म्हणजे ते माहिती आहे मला सगळं सलग नंबर आलं की तीन नंबर की
तरी अं, आमच्या सुट्टीला जरा गोठा झाला, त्यामुळे
घोटाळा झाला, त्यामुळे जरा जरा बैल अं, कमी सुटला,
काय झालं नेमकं सुट्टीला?
पक्षा सुटला आणि आम्हाला
तेवढा तर चालायचं स्पीड मध्ये झालं का सगळं खाली?
अं, तेवढं चालायचं. हा,
तरी पण गाडी जोरात झाली.
गाडी जोरात म्हणजे आनंद म्हणजे माणसं म्हणते ते
जोरात पडली
हा
प- पळायचं ते गुलालासाठी पळायचं, पण ते आज एक नंबर लय आनंद झाला.
हा वा- म्हणजे हिशोब नव्हतंच आज की बाबा.
नाही नाही नाही
नव्हतं.
तुम्हाला वाटलं आज
आणि आज घेतल्यापासून पहिल्यांदा गट काढला आणि गट काढल्या काढल्या फायनलला राहिला.
का मोठी बैल असल्यामुळे जरा? हा म्हणजे गट काढत होता आतापर्यंत पळायचा बैल.
नाही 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 आम्ही घेतला का नाही, आम्ही घेतल्यापासून आज पहिल्यांदाच गट
पहिला
पहिल्यांदा
काढला आणि डायरेक्ट फायनललाच राहिला.
अहो चांगला आहे राव. आणि वरनं महाराष्ट्र केसरी किताब भेटला, महत्वाचा आहे ना मानाचा.
किताब महाराष्ट्र केसरी किताब भेटला, मानाचा सन्मान चिन्ह भेटला आम्हाला.
तुमचं गाव कुठलं?
सांगवी.
सांगवी कोरेगाव भागातल्याच मैदानात गुलालात राहिलो, त्यामुळे खूप आनंद आहे, आम्ही आनंदात आहे.
तुमच्या भागातच मैदान की मग. अरे वा अरे वा, एक नंबर झाला. मला वाटतं अजून एक नंबर केलेला पण तिथं पुष्पा पण तुमच्या भागात आहे ना सातारा रोडची,
हो हो
बरोबर,
म्हणजे सगळी इथलीच बैल का बऱ्यापैकी?
हा.
इथलीच बैल.
काय सांगाल जरा आजच्या गुलालाबद्दल?
आज गुलाल म्हणजे गावात पहिला मुद्दा बंदी बसणं पहिला गुलाल, आणि अपेक्षा बी नव्हती आज एवढी.
हम्म. हा अपेक्षा पण नव्हती का?
अपेक्षा म्हणजे ब- होतं मनात आमच्या, पण असं वाटलं नव्हतं एवढं.
पण हा म्हणजे मा- वाटलं नाही का दरवेळेस का मोठ्या गाड्या असल्या? हा हा
आणि एक दोन नंबरात तीन नंबरात हे तर काय विषय म्हणजे डोक्यात बी नव्हता, पण तरी आपलं बैलानं करून धावला आज एक नंबर काम झालं.
हम्म.
गावात बंदीपासून पहिला गुलाल दोन हजार अकरा साली बंद झालं.
दोन हजार अकरा साठी अकरा नंतर आज पहिला गुलाल.
गावात बंदीच्या आधी पण
म्हणजे गावात बैल आहे पण गुलाल नव्हतं
गावात बरीच बैल,
नाही, बैल
मोठं मोठं.
गावात बंदीच्या आधी बरंच गुलाल होतं गावात.
मग तुमच्या गावात नाहीत का माझं आता?
आता नाद लागला परत,
आता ना
आता ना लागला परत सोन्या म्हणून यांचा आप्पा पैलवानांचा सोन्या बंदीच्या आधी पळत होता सांगवीतला,
हा हा
तो पण इथं फायनलला राहिला
तो पण इथं फायनलला राहिला.
अरे वा अरे वा.
बरीच बरीच मैदानं केली त्यानं.
हा
त्यानंतर अं, प्रताप बापू चव्हाण यांचा सरदार बी पळत होता, तो बी बराच काळ काळ पळत होता.
त्याचा शेवटचा फायनल दोन हजार अकरा
त्याचा शेवटचा फायनल दोन हजार अकराला. त्याच्यानंतर आज आमच्या गावात पहिला फायनल, पहिला गुलाल, आणि ते बी चांगला महाराष्ट्र
महाराष्ट्र केसरीचा.
आणि गोविंद ड्रायव्हरचा पण एक बैल होता संजय म्हणून, तो पण महाराष्ट्र केसरी झाला.
केसरी संजय मग हो
अरे वा, म्हणजे गावात जेवढी पहिले चालती ना म्हणतो झाली
नामन नामन झाली
नाम होतं नाम होतं नाम.
तिला पहिले.
आता नियोजन बघा, आता ही गाडी काय आम्ही फोडणार नाही, ही गाडी आणि दोन तीन मैदान आम्ही हाणणार.
हा
मैदानात तुम्हाला पळताना दिसेल.
मला वाटते आता नियोजन पण चांगली होतील का हो?
हा, होतील होतील चांगली.
होतील होतील
तुमच्या डोक्यात काय आता कसं कसं करायचं, कुठली कुठली पहिले घालायची?
आता पहिले आता फोन पण यायला चालू झाले ती
झालं पण लगेच. हा हा अं, तरी काय डोक्यात आहे तुमच्या अजून काय काय अपेक्षा आहेत आपल्या बैलाकडे? घेतल्यावर अपेक्षा तर राहणारच की ना.
हो, अपेक्षा राहणारच.
हा
अपेक्षा देऊ घेतल्यावर तीच करून धावणारच आहे.
नाशच नाही गुलालात राहणं आमची एवढीच अपेक्षा आहे. चीज
आज घरातले बी खुश असतील,
हो, खुश आहेत.
आज खूप आमच्या गावात आनंद होणार.
जेवढा बाबा घेतले आपण एवढं पण नाव केलंय ना आज, काय पाहिजे आहे ना.
नाव केलं. हम्म.
मला वाटतं आता पायऱ्याला नाही अडचण यायची.
नाही अडचण.
पुसेगावचं तरी नियोजन?
पुसेगावला चांगल्या परत पळायचं नियोजन चाललंय. आणि तसं नाही व्हायचं, असं व्हायचं.
आता पण आजपर्यंत वाटलं होतं ना की नाही व्हायचं काय चांगलं.
आता वाटेल ते गाड्या कॉन्फिडन्स.
एवढा कॉन्फिडन्स नव्हता आज आता असं मन फुल तयार झालंय.
हा, म्हणजे आता इथनं पुढे मोठी मैदान पण मी खेळणार पहिला जीवर बैल दमक आहे का नाही एवढा आहे पण.
शंभर टक्के शंभर टक्के. तर तर
बैल पळत होता, बैल पळत होता पण बैलाला पैरवत नव्हतं, त्याच्या वाचून बैल अंधारात राहिला आमचा.
हा बोला की. हा हा
आणि आज बैलानं त्या आम्ही जी कष्ट घेतलं का नाही त्याला, त्याच्यासाठी त्याचं चीज करून दाखवलं.
हा
तेव्हा रतीब खात नाही, ताकद नव्हती त्याला, काय घेतले तेव्हा आम्ही
ती दिसतंयच लगेच बघून.
पोरांनी लय कष्ट केले.
काहीच ताकद नव्हती त्याला, पाक बरकडे दिसत होत्या त्याला. आम्ही एक टप अख्खा रतिबाचा चारतो, सकाळी एक संध्याकाळी एक,
सकाळी एक
म्हणजे त्याला लय खाण्यापिण्याचं नाहीच का ते?
खाताना चारवायला लागतो.
नाही नाही.
नाही नाही, आणि वाळकी वैरणीशिवाय वैरण खात नाही तो,
म्हणजे नाटके टाईप आहे का काय पहिला?
मग काही खात नाही.
अरे अरे अरे.
मग काही खात नाही. आता आम्ही वैरण चा-, चारायला लागल्यापासून तो खायला लागलाय,
तुम्ही तयार केला का?
हो हो.
आम्ही तयार केलाय. आता काय त्या घेतला तेव्हा काहीच ताकद नव्हती.